कारण का कपडे बाहेर दिनेशनं कालच चॉकलेट आणलेली होती आणि ती फ्रीजमध्ये ठेवलेली होती, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवलेली होती, त्यामुळे ती खूपच गार झाली.
म्हणजे अडीच वाजता नाही.
गार काय पूर्णमध्ये बर्फच बनलेला आहे. तर मला पण दिलेलं आहे, कारण माझी फेवरेट आहे चॉकलेट, म्हणजे अधूनमधून घेऊन येत असतो आणि त्याला पण खूप आवडते. पण काल बालुशाही म्हणलेली होती आणि काल बालुशाही खाऊनच मन तृप्त झालं, चॉकलेट खायचं मन नव्हतं, तसंच फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं. तर आज आम्ही चॉकलेट खायला घेतली आणि आता मला रात्रीचा स्वयंपाकही करायचा आहे. आणि उद्या म्हणजे आज पण आमोशा होती आणि उद्या पण आहे. उद्या साडेआठ वाजेपर्यंत आमोशा आहे. तर फुलाचे हार वगैरे सगळे आजच आलेले आहेत घरी, म्हणजे गॅरेजमध्ये परत घरीही फुलं आलेले आहेत. तर आता टायमिंग सांगितलं रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि दिनेश पप्पा आज खूप लवकर घरी आले. म्हणजे दररोज कसं नऊ दहा वाजल्याशिवाय घरी येत नाहीत, पण आज ना थोडंसं लवकर घरी आले आणि रिमझिम पाऊस चालूच आहे. म्हणजे पाऊस तरी पंधरा दिवस झालं चालू आहे, अजिबात ऊन पडत नाही आहे. सकाळ असो संध्याकाळ असो पाऊस चालूच असतो आणि लाईट पण राहत नाही यामध्ये. त्यामुळे थोडंसं लवकरच घरी आलेले आहेत, कारण एकदम थंडगार असं वातावरण झालेलं आहे, बाहेर निघायला नको वाटत आहे. आणि बाहेर बघावं तिकडं अंधार अंधार, एक तर आमुशाचं खूप अंधार असतो सगळीकडे आणि त्यामध्ये लाईट पण नाही आहे. घरामध्ये इन्व्हर्टरची लाईट आहे पण तिकडं म्हणजे गॅरेजकडे ते कुठंच लाईट नाही आहे, पूर्ण कमलनगरमध्ये तेच म्हणत आहेत. तर आल्यानंतर अगोदर मी इकडं खारुडी पापड हे सगळं तळलेलं आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये ना अशा वस्तू खायला खूप आवडतात, जे कुरकुरीत असतात, जसं कांदा भजी, पापड, खारुडी, कुरडी हे सगळ्या वस्तू. तर इकडे जे सजगुऱ्याच्या खारुड्या मी तळलेल्या आहेत, परत पापड तळलेला आहे आणि जे पुंगळीसारखे पापड असतात ना ते मार्केटून आणलेले, ते पण मी थोडेफार तळत आहे. थोडेसे पसारा म्हणजे तर काय सगळे डबे खाली आलेले आहेत, कारण पापडं सगळ्यांमध्ये टाकून मी वरती ठेवलेले होते आणि जे मला पापड वगैरे घ्यायचे तर सगळे डबे खाली घ्यावं लागत आहे. तर दिनेशला तेच म्हणलं की तोपर्यंत हे डबे सगळे खालीच राहू दे, म्हणजे जेव्हा तळायचे तर वरी जायची गरज नको. थोडेसे पापडं काढून मी एका डब्यात ठेवते थोडे थोडे सगळेच आणि डबा खाली ठेवून देते, म्हणजे मला पटकन भेटतं जेव्हाही मला तळायचं आहे. म्हणजे संध्याकाळची वेळ असो किंवा पावसामध्ये आपल्याला अशी वस्तू खायला आवडते, परत सणवार आहे त्यावेळेत पण, म्हणून मी सगळे पापडे एका कशात तरी काढून ठेवणार आहे. पण त्या अगोदर इकडे मी बनवत आहे भाजी. आज थोडासा मला लेट झाला, म्हणजे अगोदर तर आम्ही असंच निवांत बसलेलो होतो आणि आज हे थोडंसं लवकरच आलेले आहेत. तर पापड वगैरे हे ते तळलं, थोडा वेळ बोलत बसलो, खाणंपिणं झालं, म्हणजे थोडंसं लवकर घरी आलं ना, थोडंसं बोलणं बसणं सगळं होतं.
तर बोलत बोलतच इकडं संध्याकाळचा स्वयंपाक होत आहे. म्हणजे दोडक्याची भाजी बनवलेली आहे मी आणि इकडं टिफिन वगैरे सगळं म्हणजे काढून ठेवायचं आहे. थोडेसे भांडे झालेले आहेत पण आता काही क्लीन करणार नाही. जेवण खाणं झालं तर सगळे भांडे एकत्रच क्लीन करायला घेणार आहे. परत इकडं मसाला डब्यामधला म्हणजे मसाले संपले, जसं लाल मिरची पावडर वगैरे, ते पण मी काढून ठेवते, कारण मॉर्निंगला परत आपली <laughs> घाई गडबड असते त्यावेळी होत नाही. तर आताच काढून ठेवलं आणि पापडं पण एका कवरमध्ये काढून मी ठेवणार आहे. म्हणजे खालच्या खाली जेव्हाही आपल्याला सणावाराला पापडं वगैरे तळायला घ्यायचे त्यावेळे त्यावेळेला वरती चढण्याची गरज नको म्हणून मी एकतर लिहून ठेवल्यामुळे सगळं सोपं झालेलं आहे की कुठल्या डब्यात काय ते पटकन भेटतं. पण खूप वरती ठेवलेले असतात ना, स्टँड घेतल्याशिवाय ते घेता येत नाही, त्यामुळे एका कवरमध्ये टाकून ठेवणार आहे. परत इकडं भाजी बनलेली आहे. परत थोडाफार पसारा म्हणजे थोडासा गोंधळ झालेलाच आहे. कुठं काय म्हणजे अगोदर काय करू नंतर काय करू सुचत नाही आहे मला. तर अगोदर सगळे डबे वरी ठेवायला लावते. तर इकडे कवर घेतलेला आहे. कवरमध्ये थोडीशी मी सजुऱ्याच्या कुर खारुड्या काढून घेतल्या, परत थोड्याशा तांदूळ रवा मिक्स कुरड्या, पापड सगळं सगळं मी एका डब्यात काढून घेतलं. आणि हे जी पोंगळ्या आहेत ना हे पण मी अशाच ठेवल्या. तर खूप दिवस झालं ते घेऊन मी तळण्यात आलंच नाही. म्हणजे असंच तळायला मन होत नाही. जेव्हा सगळेजण घरी असतात ना, म्हणजे आता बाबा आहेत, हे आहेत, सगळेजण घरी आहेत आणि वातावरण पण तसं झालेलं आहे. तर आता म्हणजे आज पापड तळले मी खूप दिवसांनी, तर असं तरी पापड कधी अधूनमधून मी तळत नाही. सणावारला पुरणपोळी असते त्यामुळे पापड भजी हे सगळं होतच असतं, पण असंच अधूनमधून तळलेली वस्तू काही बनत नाही जास्त, कारण खाणार कोणी नसतं. एकतर दिनेश किंवा मी घरी असतो आणि यांची येण्याची वेळ कशी आहे, पूर्ण दहा वाजता येतात रात्री. मग तेव्हा आल्यानंतर ते कधी खाणार आणि जेवण कधी करणार, कारण वेळच तितका नसतो. मग फक्त जेवण होतं आणि बाकीचं मात्र तसंच राहून जातं, म्हणून मी काहीच करत नाही. आज खूप दिवसाच्या नंतर मी यावेळी पापड वगैरे तळलेले आहेत. खाऊन झालं म्हणजे पापड एन्जॉय केलं आणि परत इकडे स्वयंपाकी होत आहे. आणि दिनेशला म्हटलं अगोदर सगळे डबे डुबे वरती ठेवून दे, तर सगळे डबे वरती ठेवलेलं आहे. थोडंफार मी खाली काढून ठेवलं. आणि आता इकडं हे जी पोंगळी पापड आहेत ना ते तळते. हे दिनेशला खूप आवडतात. म्हणजे आता सजुऱ्याच्या जे खारुड्या असतात ना ते मुलांना तितके आवडत नाही. आता मला आवडतं, यांना आवडतं, बाबा पण खातात, पण दिनेशला अशा वस्तू आवडत नाही. म्हणून इकडे दिनेशसाठी मी हे पापड तळलेले आहे. छान आहेत, कलरफुल, खायला छान पण लागतात. म्हणजे घरी बनलेले पापड असतात ना ते पण खूप छान लागतात. तर ही तळून झालेले म्हणजे दिनेशचं नाव आणि सगळ्यांचं गाव असं आहे, <laughs> सगळ्यांनीच आम्ही खाल्लेले होते. तर हे सगळं तळून झालं तोपर्यंत भाजी पण बनलेली आहे आणि कुकरला भात लावते. आणि एक झालं ना की कुकर एक खराब झालेला आहे. म्हणजे मी डाळ लावलेली होती कुकरला आणि काय झालं काय माहिती, शिटी तर झाली नाही त्याची आणि त्याच्यामध्ये एकदम जोरदार आवाज आला, ते तेव्हापासून शिटीच देत नाही, ते कुकरच खराब झालेलं आहे. तर भांड्याच्या दुकानाला दिलेलं होतं नीट करून आणण्यासाठी, पण ते भैयाही म्हणत आहेत की ते कुकर जे आहे ना ते खराब झाले, म्हणजे आऊट झालेले असं म्हणत आहेत. तर आता काहीच ऑप्शन नाही आहे, नवीनच कुकर घ्यावा लागणार आहे. कारण एक आहे कुकर, पण मॉर्निंगला असं असतं ना कामाचं, त्यावेळी तर म्हणजे कमी वेळात सगळं काम करायचं असतं. मग एकीकडे डाळ एकीकडे मी भात लावत असते, त्यामुळे दोन कुकरची गरज आहे.
तर आणखीन एक कुकर <laughs> घ्यावाच लागणार आहे. तर इकडे पापड एका कवरमध्ये मी काढून ठेवलेले आहे, सगळ्याच प्रकारची पापडं आहे त्यामध्ये. आणि इकडे हे पापड मी तळले. तर स्वयंपाक वगैरे झालं, जेवण झालं, रात्री सगळे भांडे मी क्लीनच करून झोपलेले होते, कारण मॉर्निंगला होत नाही आहे. मॉर्निंगला खूप सारी एक्स्ट्राची कामं होऊन जातात, झाडणं पुसणं, परत ते भांड्याला ना भरपूर वेळ लागतो मॉर्निंगला, म्हणून भांडे वगैरे सगळे क्लीन करून झोपण्यासाठी रात्री थोडासा लेट झाला. म्हणजे दररोज कसं दहा अकरा वाजतात कधी कधी, पण रात्री दहा वाजेपर्यंत सगळं काम आवरलेलं होतं, कारण हे लवकर घरी आलेले होते म्हणून सगळं वेळेत आवरलेलं होतं. आता ही मॉर्निंगची वेळ आहे आणि सगळी साफसफाईची कामं झालेली आहेत, फक्त अंगणात रांगोळी काढायचं राहिलेलं आहे. म्हणजे पाऊस होता आतापर्यंत, आता बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. वाटत आहे की पाऊस येईल थोड्या वेळात, पण पाऊस जोपर्यंत वातावरण ठीक आहे तोपर्यंत मी सगळी कामं केलेली आहे आणि रांगोळी पण काढत आहे, कारण बिना रांगोळीचं अंगणामध्ये खूप सुनं सुनं वाटतं. थोड्या वेळाने पाऊस येतो आणि पूर्ण रांगोळी धुवून जाते, पण काही हरकत नाही. आणि इथं मी काल पेंट केलेलं होतं. तुम्ही विचारत होता की किचनला पण पेंट केलं का, तर हो, थोडंसं मी लावलेलं आहे तिथं पण छान वाटत आहे ब्लॅक कलरचं. आणि बाकीचं मी इथं लावलेलं होतं खूप सारं आणि छान वाटत आहे, म्हणजे ब्लॅक ब्लॅक आणि त्यावरती रांगोळी मी काढली, छान दिसत होती. तर रांगोळी काढली, थोडंसं हलकंसं कलर भरले, कारण कितीही काही करा जास्त वेळ रांगोळी राहणार नाही, कारण थोड्या वेळात पाऊस येईल आणि सगळी रांगोळी धुवून जाते. तरी पण मॉर्निंगला छान वाटतं ना. <laughs> तर रांगोळी वगैरे काढून झालेली झाली बाहेरची कामं, मेन गेटी ओढून घेते, फुलेही घेऊन आलेली आहे. तसं तर आजकाल फुलांची झाडे एकही नाही समोर, तुम्ही बघू शकता खूप सारी झाडं मी लावलेली होती, पण जेव्हा ते पेंट करायला आलेले होते तेव्हा पूर्ण पेंट पडलेलं होतं, त्यावर त्यांनी सगळे झाडंही तोडून टाकलेले आहेत. आता एकही झाड नाही, फक्त मागलच्या साईडला एक झाड आहे स्वस्तिकचं, तिथलीच फुलं मी घेऊन आलेली. बाकीचं कुंड्यामध्ये एक दोन फुलं कधी कधी अधूनमधून लागत असतात. तरी सगळी कामं आवरली. नंतर मी कपडे वगैरे हातानंच धुलेले आहेत, टावेल वगैरे खूप सारे कपडे झालेले होते, सगळे हातानं धुले, कारण मशीनला लावलं तर काय होतं ना, त्यामध्ये दोन तीन वेळा लाईट जाते आणि भरपूर वेळ लागत आहे आणि नंतर वातावरण पण बिघडतं, त्यामुळे मला आज हातानंच धु थोडंसं लवकर ही कामं आवरली. तर मला आज एक्स्ट्राची कामं म्हणजे मला आज डाळ वेचायची आहे. खूप दिवस झालं हे काम माझं पेंडिंग आहे. म्हणजे डाळी तर मी केल्या, पण त्यानंतर जी पुढची कामं असतात ना ते माझी झालेली, म्हणजे डाळ वेचणं, उन्हाला टाकणं, डबे भरणं हे झालेलं नाही. डाळी बनवल्या, फटकल्या आणि पोत्यात भरवून ठेवल्या. त्यामध्ये पेंटचंही काम सुरू झालं, नंतर लगेच सोनलच्या लग्नाची तयारी सुरू झाली आणि ते काम माझं राहून गेलेलं आहे. तर आज म्हणलं आज थोडीफार डाळ वेचावी, कारण अर्धा क्विंटल हरभऱ्याची मी डाळ बनवलेली आहे. तर ते डाळ वेचणं, आता ऊन तर नाही, उन्हाला टाकणं काही होणार नाही. डाळ वेचून मी पोते भरून ठेवते, मग जेव्हाही ऊन पडेल त्यावेळेस मला ते उन्हाला टाकून ठेवायचं आहे. तर इकडे दिनेशला अगोदर मी जेवायला वाढलेलं आहे, कारण थोड्या वेळात हा गॅरेजला जाईल. आणि एक होतं ना की कुठलं तर काम हातात मी घेतलं तरी कंटिन्यू होतच नाही, दहा वेळा उठावं लागतं, कारण घरची कामं तशी असतात. एकतर जेवायला वाढायचं असतं, बाबा येतात, दिनेशचं असतं, यांना टिफिन भरायचं असतं, काहीतरी काही अशी अधूनमधून परत आपली घरची काहीतरी कामं किंवा तितक्यात कोणीतरी येतं, असं होतं आहे, त्यामुळे ते कामच होत नाही.
तर आज एक विचार केला की हॉलमध्येच हे पोतं ठेवायचं डाळीचं, म्हणजे हे काम म्हणजे दिसतं ना डोळ्यापुढं पसारा पसारा आणि एक पटकन आपण काढतो. कारण एक वेळा आतमध्ये नेऊन ठेवलं की नंतर मी चार आठ दिवसाच्या नंतरच ते बाहेर आणते आणि ती कामं माझी होत नाही आहेत. तर जेव्हाही मला काही म्हणजे काम कुठलं माझं होत नाही आहे त्यावेळेस मी अशा पद्धतीने करत असते. तर इकडे सगळं पसारा भ भरून ठेवलेला आहे. मी डाळ आणून ठेवली, टोपलं, सूप, ताटली, चाळणी सगळं आणलेलं आहे. आणि परत इकडं आंबा मी चिरलेला होता, माझा फेवरेट आहे. तर अगोदर आंबा खाऊन घेतला आणि मग डाळ वेचायला सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये थोडेसे जास्तच हरभरे पडलेले आहेत, कारण हरभरे एकदम बारीक मोठे होते ना, त्यामुळे असं झालेलं आहे. तर दिनेशलाही म्हटलं की थोडंसं वेचू लाग, कारण एकटीला थोडंसं बोर होतं ना असे कामं करते वेळेस. तर दिनेशही इकडं डाळ वेचत आहे आणि आता टिफिनही भरायचं आहे मला. तर थोडीशी डाळ वेचली मी आणि अगोदर टिफिन भरून देते, कारण लेट झालेलं आहे, तर एक दीड वाजलेले आहेत. दिनेश माझ्यासोबत डाळ वेचू लागला आणि असे कामं मुलांना थोडंसं बोर वाटतात, तर तरी पण थोडंफार केलेलं आहे. आता मी टिफिन भरते. तर इकडे डाळ ना म्हणजे थोडंसं चाळणी करते मी, अगोदरही चाळून ठेवलेलं आहे, तरी पण आणखीन एक वेळा मी चाळणी करते. आणि हे थोडंफार यामध्ये एक दोन त्याच्या साली राहिलेल्या आहेत, तितकं व्यवस्थित निघालेलं नाही आहे, म्हणून मी इकडं फटकूनच मग याचा घेत आहोत. कारण एक दोन हरभरे आहेत आणि त्यामध्ये ते त्याची म्हणजे अर्धवट ती जी साल असते ना तेच जास्त वाटत आहे, म्हणून मी थोडं फटकलं आणि इकडे वेचाय घेतलेला आहे. तर आता अगोदर मी टिफिन भरते, मग त्यानंतर जितकं होईल तितकं मी येसणार आहे, कारण कारण खूप दिवस झाले हे काम माझं पेंडिंग आहे. तर आज आणि उद्या दोन दिवसामध्ये डाळ पूर्ण वेचून संपणार संपवणार आहे आणि पोतं बांधून ठेवणार आहे. जेव्हा छान ऊन पडेल, कडक उन्हाला डाळ उन्हा म्हणजे वाळवून डब्यात भरून ठेवणार आहे, म्हणजे डाळीचं काम तेव्हा कंप्लीट होणार आहे. दिनेशने थोडी डाळ वेचली आणि लगेच कंटाळा आला आणि बघू शकता इकडे लोळी काढत आहे, जसं म्हणजे गाढवाची लोळी आलेली आहे दिनेशला. तर हे रात्री पापड मी तळलेले होते, तेच मी थोडेसे ठेवलेले होते पेपरात टाकून, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल आहे ते सगळे एब्झॉर्ब होत राहील. तर दिनेशला इकडे पापड खायला दिलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता इकडे पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे दिवसभर असाच पाऊस असतो. खरंच आता वाटतं की पाऊस उघाड देणारच नाही, खूप दिवस झाले, पंधरा दिवसाच्या वरून झालं. पावसाचा खरंच खूप वैताग आलेला आहे. कधी एकदाचं म्हणजे उघाड होईल, कधी एकदाचं ऊन पडेल असं वाटत आहे. म्हणजे सूर्यदेवाचे दर्शन करून किती दिवस झाले, अजिबात ऊन पडत नाही आहे आणि पाऊस जात नाही. एकदम थंडगार वातावरण, सगळं कपडे ओले, सगळं काम म्हणजे सगळं किचकिच वाटत आहे. आता नको वाटत आहे पाऊस, <laughs> खरं डोक्यात बसलं. तर इकडे बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. एक तासापासून पाऊस चालू आहे, लाईट पण गेलेली आहे आणि मी इकडं डाळीचं सगळं काम काढून ठेवलेलं आहे.
तर बघू शकता इकडं थोडीशी डाळ मी वेचली. त्यानंतर अधूनमधून खूप सारी उठबशाच होतात माझ्या, कारण का कपडे बाहेर होते, परत त्यांना टिफिन द्यायचं होतं, दिनेशचं जेवण होतं. दिनेश गेला होता गावाकडे राशन आणण्यासाठी, राशन घेऊन आला, ते सगळं काढून ठेवलं. बघू शकता गरजत आहे, खूप जोरदार आवाज येत आहे. नंतर ना म्हणजे विजा चमकल्यानंतर गरज ना ना एकदम भयानक आवाज येतो. तर डाळ थोडीफार येसली, कारण कंटिन्यू येसणं होतच नाही आहे, उठ्या बसल्या खूप होतात माझ्या, त्यामुळे काय होत नाही. खूप दिवस झाले कामच राहिलेलं आहे. तर आज जितकं होईल तितकं मी येणार आहे, बाकीचं पोतं वगैरे इथं ठेवणार आहे, म्हणजे पटकन मी उद्या परत ते येचायला घेईन. इथं पोतं वगैरे ठेवलेलं आहे, म्हणजे राशन घेऊन आला. तर आता पाऊस थोडासा म्हणजे त्यातच कमी झालेला आहे, म्हणजे खूप मुसळधार होता आतापर्यंत. खिडक्या गेट सगळं मी बंद केलं होतं, आत्ता मी उघडलेलं आहे, कारण बघत आहे मी थोडंसं पाऊस आता बारीक झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झालेले बघू शकता तुम्ही. तर बघू शकता सगळीकडे पाणीच पाणी. टायमिंग सांगेन त्यावेळेत तर दुपारचे अडीच वाजले, अडीच वाजताच आज पावसानं, म्हणजे अडीच वाजता नाही, हां एक दीड वाजता सुरुवात केलेली, एक तास झाला पाऊस चालू आहे इकडे, एक तास एक तासापासून पाऊस सुरू आहे. बघू शकता पाणीच पाणी, हवा वगैरे नाही आहे, पण पाणी खूप झालेलं आहे.